राज्याचे कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार Dhananjay Munde यांनी आज parli वैजनाथ येथे पंचम ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथाचे मनोभावे पूजा करून दर्शन घेतले. नामदार Dhananjay Munde यांच्यावर मुंबई येथे काही दिवसांपूर्वीच पित्ताशयाची शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यानंतर त्यांच्यावर रिलायन्स हॉस्पिटलमध्येच उपचार सुरू होते. शस्त्रक्रिया व उपचार घेतल्यानंतर Dhananjay Munde हे parli येथे पहिल्यांदाच आले. परळीत आल्यानंतर त्यांनी 12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथाची मनोभावे पूजा केली व दर्शन घेतले. Dhananjay Munde हे परळीत असताना नित्यनियमाने प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनाला जात असतात. मात्र यावेळी मुंबई येथे त्यांच्यावर पित्ताशयाची शस्त्रक्रिया करण्यात आली व काही दिवस त्यांनी रुग्णालयात उपचारही घेतले. शस्त्रक्रिया व उपचार घेतल्यानंतर प्रथमच ते परळीमध्ये आले. परळीत आल्यानंतर त्यांनी वैद्यनाथ मंदिरात जात प्रभू वैद्यनाथाची मनोभावे पूजा केली व प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी व्याकरणाचार्य अर्जुन महाराज लाड यांचीही प्रमुख उपस्थिती होती.